ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले. काल दिनांक पंधरा ऑगस्ट एक दोन हजार चोवीस रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा झालेला आहे. पूर्ण देशानं स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जी गावखेडी आहेत, <clears throat> Mahatma गांधीजींच्या संकल्पनेनुसार देशामधली सर्व गावं समृद्ध सुखसोयीनी नियुक्त झाली पाहिजेत अशी संकल्पना ग्रामस्वरूपाची गांधीजींच्या माध्यमातून राबवली गेली स्वतंत्र झाल्यावर भारत. पण आज अखेर भारतातली, महाराष्ट्रातली, आप आपल्या सातारा तालुक्यातली काही गावं आहेत ज्या ठिकाणी ग्रामाच्या गावच्या सोयीसुविधा खूप वाईट परिस्थितीमध्ये आहेत. शासनाचा येणारा पैसा सुद्धा व्यवस्थित योग्य रीतीनं वापरला जात नाही. अशा वस्तुस्थितीमध्ये काल पंधरा ऑगस्टला आपल्या आसनगावचे सुपुत्र प्राध्यापक लक्ष्मणराव दिनकर गायकवाड सर हे उपोषणाला बसले होते सातारा पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये. त्यांचे विषय होते गावात सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण झालेल्या गावातल्या धनदांडग्यांनी जे अतिक्रमण केलं ते अतिक्रमण शासकीय रस्त्यावर झालेलं आहे, ते अतिक्रमण काढावं आणि शासकीय निधीचा गैरवापर झालेला आहे अशा संदर्भानं ते उपोषणाला बसलेले होते. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या यंत्रणेची ही अशा पद्धतीनं एक ज्येष्ठ नागरिकांना उपोषणाला बसावं लागतंय ही आपली फार कमीपणाची बाजू आहे. गायकवाड सर प्राध्यापक होते, रिटायर आहेत, प्रवचनकार होते. अशा ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या सोयीसुविधा किंवा सार्वजनिक रस्त्याच्या अतिक्रमणासाठी उपोषणाला बसावं लागतं ही शोकांतिकेची बाब आहे. तरी त्यांचं जे काल झालेलं उपोषण चालू होतं ते आज सातारा तालुक्याचे बी डी ओ साहेब बुद्धे साहेब यांनी त्यांच्या उपोषणाच्या अनुषंगानं कार्यवाही करण्याचे त्वरित पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगानं गायकवाड सरांनी तात्पुरता आंदोलन उपोषणाचं स्थगित केलेलं आहे. या इथून पुढे जर कारवाई नाही झाली तर पुढच्या एक दोन महिन्यामध्ये गायकवाड सर परत उपोषणाचं अस्त्र काढून शासनाला किंवा अधिकाऱ्यांना ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीनं शासकीय जागेवर रस्त्यांवर अतिक्रमण केलं आहे त्यांना जागे करण्यासाठी केलेलं अतिक्रमण काढण्यासाठी गायकवाड सर भविष्यात उपोषणाला बसू नयेत ही तुम्हा आम्हा सर्व नागरिकांची जबाबदारीच आहे. अशा पद्धतीनं शासकीय अधिकारी बी डी ओ साहेबांनी पण अतिक्रमण काढून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद. ही विनंती.
मी ज्यासाठी उपोषणासाठी बसलो होतो, गावातील मुख्य रस्ते यावरती धनदांडग्यांनी जे अतिक्रमण केले, अस मुक्काम पोस्ट आसनगाव, तालुका जिल्हा सातारा.
तुमचं नाव?
मी लक्ष्मण दिनकर गायकवाड सर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ता. तर उपोषणासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या पंचायत समिती सातारा यांच्या दालन समोर, बी डी ओच्या समोर उपोषणाला बसलो होतो. त्याची दखल बी डी ओ साहेबांनी घेतली आणि मला तसं लेखी आश्वासन दिलेलं आहे. पुढील कारवाई केली जाईल आणि ते अतिक्रमण काढलं जाईल. तरी आता तात्पुरते आप उपोषण तुम्ही मागे या. आता मी त्यांच्या विनंतीला मान देऊन मी माझं उपोषण स्थगित केलेलं आहे. पण थोड्या दिवसात ही जर कारवाई नाही झाली तर मला पुन्हा उपोषणाचं अस्त्र उचलावं लागेल. तर त्यासाठी मला याची दखल या बी डी ओनी किंवा अन्य अधिकारी कोण असतील त्या संदर्भातली ग्रामपंचायत कोणी असतील त्यांनी ते घ्यावं अशी मी विनंती करतो आपल्या चॅनलमार्फत. धन्यवाद. धन्यवाद.